चला हॅलो मित्रांनो, तुमच्या सगळ्या स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही जाणार आहे एम एस सी I टीला. ब्लॉग कंटिन्यू राहू द्या. एम एस सी I टीमध्ये काय काय होणार ते काय काय नाही तुम्हाला सगळं कळेल तिथे गेल्यावर. आपले खूप मित्र पण भेटणार आहेत. ब्लॉग कंटिन्यू राहू द्या. आपले फ्रेंड पण आलेले आहेत आपल्या न्यायला. चला ब्लॉग कंटिन्यू. हे बघा आपले मित्र पण आले आहेत आम्हाला न्यायला.
अरे खेळायला चल जायचं आपल्याला पटकन एम एस सी I ला.
चलो पहिला मित्रांनो, आपल्या ह्या मित्राला कंटाळा आला म्हणून हे मित्र गाडी घेते. चला ब्लॉग कंटिन्यू राहू द्या. चला आम्ही आलेलो आता ए टी एममध्ये. आमच्या थोड्या मित्राचे पैसे गिसे काढायचे होते. ब्लॉग कंटिन्यू राहू द्या फक्त. ए टी एम दाखवतो तुम्हाला. किती माल आहे रे? हा पैशातले दिसा रे भाई. कशी ए टी एम हा बघू शकता बघा, विषय नाही ए टी एमचा. लावा ताकद.
Please select your language.
काय आहे का नाही याच्यात?
काय केलं नाही याच्यात थोडं.
<laughs> निस्ता झाला भाऊ पाचशे रुपये.
अरे बापा, पाचशे त्रेपन्न रुपये, पाचशे त्रेपन्न अठरा पैसे.
<laughs> कुठे?
ए
अरे बा ना ते पाचशे रुपये भाऊ कर, पाचशे रुपये. हा काढ भाऊ, रुपया नाही आमच्याकडे.
केल्याबद्दल आभार.
एटीएमचा वापर केल्याबद्दल आभार म्हणा. रुपया तर निघाला नाही, आभार फक्त. बघा मित्रांनो, ही आमची भाजी मंडी आहे कशी खतरनाक. हा विषय.
ते पुरतं बाबा
बघा मित्रांनो, आम्ही आलो M S C I T ना, हे मला इकडे हिंडवायले. तर जिंतूर दाखवी तुम्हाला, जाऊ द्या हिंडू द्या. या नात करते काय या वाट लागते.
रस प्यायला ये म्हणलं माय.
जिंतूर रस प्यायला म्हटलं माय बालाजी भाऊ म्हणतोय.
रसा रसा तरी अरे रसा तिथे गेलं माय. बियर झालं, बियर प्यायला ये म्हणलं माय.
मिरच्या खायच्या येऊ कसं आहे जिंतूर खतरनाक, लावा ताकद. हे आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे.
हा ते तर काढा पाहिजे माणसं.
हे बघा ऑलरेडी मित्रांनो आम्ही पोहोचले आता एम एस I T मध्ये. तर एम एस I टी जाऊ, कोण कोण भेटते बघू आपल्याला एम एस I T मध्ये.
पोरी आल्या, पोरी आल्या,
ब्लॉग कंटिन्यू राहू द्या. चला एम एस I T मध्ये झाली बघा मित्रांनो आपली एम एस I T मध्ये एंट्री.
पोरी आल्या.
सर सांगा आपल्या ब्लॉगमध्ये दोन शब्द आता.
दोन शब्द.
<laughs> बघू शकता आपली एम एस I T. चला मी पण बसलो थोडं कॅम्प्युटरवर, बघू आपण चलून कॅम्प्युटर कसं काय चालतंय. हा कसं आहे
मेघवाणी.
चला मित्रांनो, झाली आता आमची एम एस सी I T. आम्ही जातो घराकडे. चला, लय मेहनत केली भाई एम एस सी I टीत आज.
कंगना बोले हू, कंगना बोले हू, कंगना बोले हू.
चला, आम्ही निघतो दादा घराकडे. चलो.
सातशे रुपये नुसतं कवर आहे त्याच्यावरचं.
कसलं आहे आपलं जिंतूर, हा विषय नाही. चला मित्रांनो, आम्ही चाललो घरी आता. घरी गेलो ब्लॉग. बघा. चला मित्रांनो, आपला ब्लॉग इथे संपत आहे. आपला ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांग नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.